नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुण्यातल्या पॉर्शे कार अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवालचं महाबळेश्वरमधील अनधिकृत एम पी जी क्लब हॉटेलवर अखेर प्रशासनानं बुलडोझर चालवला आहे. विशाल अग्रवालचं महाबळेश्वरमधील अनधिकृत हॉटेल जिल्हा प्रशासनाने काही दिवसांपूर्वी सील केलं होतं. त्यानंतर आज आठ जूनला सकाळपासूनच प्रशासनाने अनधिकृत बांधकामे तोडायला सुरुवात केली होती. ज्या ठिकाणी विशाल अग्रवालच्या हॉटेलच्या अनधिकृत भागांचं बांधकाम करण्यात आलं होतं ती जागा प्रशासनाची होती. ही जागा भाडेतत्वावर देण्यात आली असून जागेचा वापर रहिवाशी कारणांसाठी केला जाणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षात मात्र या जागेचा वापर अर्थार्जनासाठी करत तिथं हॉटेल उभारण्यात आलं. अनेक रूम्स इथं सुरू करून त्या अनधिकृत पद्धतीने तयार करण्यात आल्या होत्या, ज्यामुळे या भागावर प्रशासनानं बुलडोजर चालवला. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.